नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या gaonvala techei Marathi YouTube channel. तर आज आपण ARTY आणि BARTI ह्या दोन्ही संस्थेमार्फत जे SC कॅटेगरीचे कॅन्डिडेट आहेत, म्हणजेच अनुसूचित जातीचे विद्यार्थी आहेत, ज्यांची 10वी 2025 साली पूर्ण झाली आणि ते 25 ते 27 या कालावधीमध्ये 11वी 12वी करून JEE आणि नीट म्हणजे JEE आणि NEET नीट हे परीक्षा देणार आहेत, अशा विद्यार्थ्यांसाठी ही योजना आहे, जे की BARTI आणि ARTY मार्फत प्रस्तुत करण्यात आलेली आहे. BARTI म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन प्रशिक्षण संस्था BARTI Pune आणि ARTY म्हणजे अण्णाभाऊ साठे संशोधन व प्रशिक्षण संस्था ARTY. ह्या दोन्ही संस्थेच्या माध्यमातून ही योजना आखण्यात आलेली आहे आणि याचा लाभ कसा घ्यायचा, याचे पात्रता काय आहे, अर्ज कुठं करायची, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये डिटेल पाहणार आहोत. तर कुठलाही उशीर न करता आपण व्हिडिओ सुरू करूया. त्या अगोदर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम ग्रुपला जॉईन करा, कारण अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला तिथं पाहायला मिळत राहतील. तर कुठला उशीर न करता चला मग सुरू करूया. तर बघा मित्रांनो, सर्वात अगोदर मी तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था BARTI Pune ह्यांचा GR दाखवतो. जवळपास दोन्ही ARTY आणि BARTI संस्थेचा GR सारखाच आहे, फक्त त्यामध्ये कास्ट चेंज केलेली आहे, म्हणजे कॅटेगरी एकच असणार आहे, SC कास्टसाठीच असणार आहे सगळ्यांना, पण जे सब कास्ट आहे ते वेगळे असणार आहे. तर ठीक आहे मित्रांनो, तर आता इथं पाहूया महाराष्ट्र राज्यातील अनुसूचित जातीच्या, ठीक आहे मित्रांनो, मातंग व इतर तत्सम समाज. आता त्याच्यासाठी आपण पुढे पाहूया. वगळून या जाती वगळून पात्र उमेदवारासाठी मुंबई, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, लातूर, अमरावती व नागपूर या ठिकाणी JEE आणि नीट पूर्व प्रवेश परीक्षा पूर्व प्रशिक्षणासाठी अर्ज मागविण्याबाबत. ठीक आहे मित्रांनो, हा झाला BARTIचा GR. कधी प्रस्तुत झालेला आहे? 24/6/2025 रोजी हा GR निघालेला आहे. तर ठीक आहे मित्रांनो, याच्यामध्ये काय असणार आहे बघा, निशुल्क अनिवासी ऑफलाईन प्रशिक्षण खाजगी व नामांकित व्यावसायिक प्रशिक्षण संस्थेमार्फत राबविण्यात येणार आहे. म्हणजे मित्रांनो, तुम्हाला याच्यामध्ये जवळपास 5 ते 6 हजार रुपये प्रति महिना अनुदान दिला जाईल, ज्याच्या माध्यमातून तुम्ही तुमच्या राहण्याची व्यवस्था करायचा आहे आणि 5000 रुपये जवळपास तुम्हाला पुस्तक खरेदीसाठी प्रतिवर्षी दिले जाणार आहे अभ्यासासाठी. अशारित्या तुम्हाला ही योजना असणार आहे याच्या माध्यमातून. आणि तुमचे जे क्लास आहेत, ठीक आहे मित्रांनो, जे क्लास आहेत ते क्लास मोफतमध्ये होणार आहे.
तर अशी ही योजना आहे दोन्ही मातंग समाजासाठी सुद्धा आणि BARTI म्हणजेच मातंग समाज सोडून जे SC कॅटेगरीमध्ये इतर समाज येतात त्यांच्यासाठी आहे. फक्त फरक एवढा आहे की BARTI मार्फत मातंग व मातंगच्या रिलेटेड जेवढे पण समाज असतील त्यांना अर्ज हे ARTY मार्फत करायचा आहे, म्हणजेच अण्णाभाऊ साठे संशोधन प्रशिक्षण संस्था यांच्यामार्फत करायचा आणि बाकी जेवढे पण कास्ट असतील SC मधले त्यांना BARTI मार्फत करायचा आहे. ठीक आहे. आता याच्यासाठी तुम्हाला काय पात्रता काय, निकष काय, कागदपत्र काय लागणार ते आपण पुढे पाहूया. महाराष्ट्रातील अनुसूचित जातीतील मातंग व इतर तत्सम मांग, मातंग, मणिमादगी, दखनी मांग, मांगमशी, मदारी, गारुडी, राधेमांग, मांग गारोडी, मांग गारुडी, मादगी व मादिगा या जातीला वगळून. ठीक आहे मित्रांनो, जे उमेदवार सन 2025ची इयत्ता 10वी परीक्षा उत्तीर्ण झालेले आहेत अशा उमेदवारांसाठी सन 2025 ते 27 या कालावधीसाठी JEE आणि NEET या प्रवेश परीक्षेची मुंबई, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, लातूर, अमरावती व नागपूर या ठिकाणी ऑफलाईन प्रशिक्षण राबविण्यासाठी ऑनलाईन अर्ज मागविण्यात आहे. सदर प्रशिक्षणासाठी इयत्ता 10वीच्या गुणाच्या आधारे व 8 लाखापर्यंत उत्पन्न मर्यादा असलेल्या पात्र उमेदवाराची गुणाक्रमाने निवड होईल. ठीक आहे मित्रांनो, आता जेवढे पण इतर कास्ट नमूद केलेले आहेत हे कास्ट सोडून, हे जेवढे पण कास्ट नमूद केलेले आहेत हे कास्ट सोडून बाकीचे जेवढे कास्ट SC कॅटेगरीमध्ये येतात त्यापैकी त्या कॅटेगरीतले 10वीचे जे उमेदवार आहेत जे की 2025 मध्ये पास झालेले आहेत. ठीक आहे मित्रांनो, असे विद्यार्थी ज्यांना 25-27 या कालावधीमध्ये JEE आणि NEETची पूर्व परीक्षेची तयारी करायची आहे अशा विद्यार्थ्यांसाठी हे योजना असणार आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला एक अट आहे मित्रांनो, की सदर प्रशिक्षणार्थी इयत्ता 10वीच्या गुणाच्या आधारावर तुम्हाला काय होणार आहे, निवड होणार आहे. ठीक आहे. त्यानंतर 8 लाखापर्यंत तुम्हाला उत्पन्न कंपल्सरी आहे मित्रांनो. 8 लाखापेक्षा जर जास्त असेल तर मग तुम्ही पात्र नसणार आहात. तर आता 10वीपर्यंत आहे तर तुम्ही समजा 60, मी म्हणतो 75च्या जर वर टक्केवारी असेल तुम्हाला तर तुम्ही अर्ज करू शकता, नाहीतर तुम्ही असं पण करू शकता. असं काही बंधन नाही, इथं काही अट दिलेली नाही की एवढं तुम्हाला टक्केवारी असायलाच हवे, तुम्ही करू शकता. ठीक आहे मित्रांनो, आता तुम्हाला हे झालं, तुम्हाला कधी अर्ज करायचा आहे तर 1/7/2025 रोजी अर्ज सुरू होणार आहे आणि कधी संपणार आहे 30/7/2025 पर्यंत तुम्ही ह्या ऑनलाईन लिंकवर, ही जी लिंक आहे मित्रांनो, या लिंकवर जाऊन तुम्हाला अर्ज करायचा आहे. ठीक आहे. आता जे राहिले होते मित्रांनो मातंग व इतर तत्सम जे पण समाज होता तर त्यांनी कुठं अर्ज करायचा, तर त्यांनी ARTY करायचा. तर ARTYने सुद्धा म्हणजेच अण्णाभाऊ साठे संशोधन व प्रशिक्षण संस्था ARTY यांच्यामार्फत सुद्धा GR आलेला आहे 25/7/2025 रोजी मित्रांनो. सेम GR आहे, काहीच फरक नाही, फक्त इथे जे का जाती वगळले होते.
BARTI अंतर्गत, त्या सर्व जातींना इथं ARTY अंतर्गत काय भेटणार आहे? लाभ भेटणार आहे. ठीक आहे मित्रांनो, इथे सुद्धा सेम तेच आहे. 1/7/2025 रोजी तुमचा अर्ज सुरू होणार आहे आणि 30/7/25 रोजी अर्ज समाप्त होणार आहे, म्हणजे ऑनलाईन अर्ज करायची तारीख संपणार आहे. तुम्हाला अर्ज कुठं करायचा आहे? ह्या वेबसाईटवर करायची आहे. ठीक आहे मित्रांनो, ही वेबसाईटची लिंक आहे, याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल आणि GR सुद्धा देईल, तिथून तुम्ही पाहू शकता. बघा, इथं आल्यावर JEE NEET registration या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ठीक आहे मित्रांनो, 1 तारखेच्या नंतर. ठीक आहे मित्रांनो, 1 तारखेला हा फॉर्म सुरू होणार आहे. तर हे दोन्ही सेम आहेत. आता तुम्हाला याच्यासाठी डॉक्युमेंट काय लागणार आहेत? तर सिंपल प्रश्न आहे मित्रांनो, सर्वात अगोदर तुम्हाला तुमचा डोमिसाईल सर्टिफिकेट लागणार आहे, तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी आहात म्हणून. दुसरं आधार कार्ड लागणार आहे. तिसरं तुमचं 10वीचे जे गुणक्रमांक आहे ते लागणार आहे. त्यानंतर तुमचं एक पासबुक लागणार आहे जे तुमच्या आधारला लिंक असेल. हे मॅन्डेटरी डॉक्युमेंट आहेत. बाकीचे जे पण डॉक्युमेंट असतील ते तुम्हाला मी ज्यावेळेस हे अर्ज चालू होईल त्यावेळेस मी सांगेन, पण एवढे अर्ज तुम्हाला सध्याला हे करून ठेवायचे, रेडी करून ठेवायचं आणि तुम्हाला 10वीची TC सुद्धा लागणार आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रांना किंवा आपल्याजवळ व्हॉट्सअप ग्रुपवर. आणि चॅनलला जर सबस्क्राईब केला नसेल तर आठवणीने चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम ग्रुपला जॉईन करा. जे काही माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून देऊ शकत नाही ते आपण सर्व काही टेलिग्राम आणि व्हॉट्सअप ग्रुपला देतो. आणि जर काही व्ह्युअर्सला काही प्रॉब्लेम असतील फॉर्म भरण्यामध्ये, कोणत्या GR संदर्भात किंवा कोणत्या योजनेसंदर्भात, संपूर्ण माहिती आपल्या टेलिग्राम आणि व्हॉट्सअप ग्रुपला वेळोवेळी देण्यात येते. तसंच दैनिक माहितीसुद्धा देण्यात येते. त्यासाठी आपल्या टेलिग्राम आणि व्हॉट्सअप ग्रुपला नक्की जॉईन करा. तर पुन्हा एकदा भेटूया मित्रांनो अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तेव्हापर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद मंडळी. स्टॉप.